हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार आणि आपली अंगारिका संकष्टी चतुर्थी. तर आजच्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला आजचा दिवस खूपच आनंददायी जावो. तर आज मी इथे गणपती बाप्पांच्या अंगारिका पूजेची तयारी करत आहे आणि इथं मी गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र बनवत आहे. तर मी छोटंसंच वस्त्र बनवत आहे, माझी छोटीच मूर्ती आहे म्हणून. तर हे वस्त्र बनवणं काही जास्त अवघड नाही आहे. तर मी ते छान असं वस्त्र बनवून घेतलं आणि माझी ऑलमोस्ट मी सर्व पूजेची तयारी करून घेतलेली आहे, माझी रोजची देवपूजा उरकून. तर चला आपण गणपती बाप्पांच्या पुढच्या पूजेच्या तयारीला लागूयात आणि त्यांचा अभिषेक करूयात. आता मी बाप्पांच्या पूजेला सुरुवात केलेली आहे आणि मी बाप्पांचा अभिषेक घालून घेत आहे. मुद्गल पुराणात आणि गणेश पुराणात यासंबंधी असे कथानक आहे आपल्या अंगारकी चतुर्थीबद्दल. गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरात राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजांचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केला. त्याने त्याचे उपनयन केले, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्षे तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी त्या मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितलं. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करावयाचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, आकारासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यास ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशांच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. गणेशाने आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारिका ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळेच मिळेल आणि तुझ्या या सहस्त्र वर्षांच्या तपश्चर्येच्या पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटेला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते ऋणमुक्त होतील. या कथेनुसार अंगारिका चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते. या कथेला अंगारका म्हणजेच आकाशात दिसणारा मंगळ ग्रह होय असे मानले जाते. गणेशाने मंगळाला वरदान दिले की तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. नंतर मंगळाने गणपतीचे एक मंदिर बांधले आणि तेथे गणपतीची मूर्ती स्थापन केली. या मूर्तीला मंगलमूर्ती असे नाव मिळाले. अशी आख्यायिका गणेश पुराणामध्ये अंगारिका चतुर्थीबद्दल आढळते. तर इथे गणेश चतुर्थीचे महत्त्व सांगत सांगत माझी पूजाही पूर्ण झालेली आहे आणि मी बाप्पांना छान अशी पूजा करून घेतली, त्यांना अभिषेक घालून आणि गणपती बाप्पांना दुर्वा वगैरे वाहून घेतल्या आणि गणपती बाप्पांना दुर्वा वाहिल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही पूर्ण नाही होत. आणि आपली छान अशी पूजा इथे झालेली आहे आणि मी बाप्पांना धूप दाखवून घेतला आणि बघा आपली रोजची देवपूजा अशी झालेली आहे ते. आणि सर्व देवांनाही धूप दाखवला आणि सर्व घरात धूप दाखवून घेतला. गणपती बाप्पांची छान अशी आरती घेतली आणि त्यानंतर मी त्यांना सकाळी मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला होता आणि संध्याकाळी चंद्र उदयानंतर मी गणपती बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवलेला होता. तर अशी आजची साधी सोपी आणि छोटीशी अंगारिका चतुर्थीनिमित्त मी बाप्पांची पूजा केलेली होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. लवकरच भेटूयात उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.